पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर आणि तळोजा या भागात उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर जाणवत असलेली पाणीटंचाई दूर करण्यासाठी पालिका आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यालयात तातडीची बैठक पार पडली. आमदार प्रशांत ठाकूर यांनी या भागातील नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिल्यानंतर या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, परिवहन व्यवस्थापक कैलास गावडे यांच्यासह सिडको, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ आणि महानगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. खारघर आणि तळोजा या भागांना यापूर्वी अनुक्रमे 76 MLD आणि 18 MLD इतका पाणी पुरवठा सिडकोमार्फत करण्यात येत होता. मात्र सध्या यात घट झाली असून खारघरला 70 MLD आणि तळोजाला 15 MLD पाणी पुरवठा होत आहे. यामुळे अनुक्रमे 6 MLD आणि 3 MLD पाण्याची कमतरता जाणवत आहे. या बैठकीत आयुक्तांनी ही कमी झालेली पाणी पुरवठ्याची तूट भरून काढण्यावर भर दिला. खारघर भागासाठी सिडकोने यापूर्वीप्रमाणेच 6 MLD अतिरिक्त पाणी पुरवठा करावा, तर तळोजा भागासाठी MIDCने 3 MLD पाणी पुरवठा पूर्ववत करावा, अशी सूचना आयुक्तांनी संबंधित यंत्रणांना केली. या सूचनेला सिडको आणि MIDCच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.